नमस्कार मैत्रिणींनो, Sarika Fashion या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला साडीतल्या कपड्यापासून पंचकोनी गळ्यावर इतकी सुंदर डिझाईन तयार करून दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर हा आहे साडीतला कपडा. तर प्रत्येक साडीमध्ये बघा नेसत्या पदराकडं असाच कापड येत आहे, रेषा रेषा असलेला. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. ब्लाऊजची तयार उंची आहे 14.5, त्यात 1 इंच जास्त घ्यायचा आहे. तर मी 15.5 इंच ब्लाऊजची उंची घेतलेली आहे. छातीची घडी 8 इंचावर आलेली आहे. 2 इंच शिलाई मार्जिनसहित 10 इंच छातीची घडी घेतलेली आहे. तर आता इथं मुंडा टाकायचा आहे. तर मुंडा 6 इंचावर घेतलेला आहे आणि इथून मुंड्याला आकार द्यायचा आहे 1.5 इंचावर. 1.5 इंचावर मुंड्याला आकार दिलेला आहे. तर पूर्ण शोल्डर येणार आहे 5.5 इंच आणि गळा रुंदी टाकायची आहे 2.5 इंचावर. शोल्डरचं माप हे बरोबर टाकायचं आहे आणि त्यात 5.5 इंचामधूनच 2.5 इंच गळा रुंदी टाकून असं बरोबर माप कट करायचं आहे. तर गळ्याची उंची आहे 10 इंच, त्यात अर्धा इंच जास्त घ्यायचं आहे. तर 10.5 इंच मी गळ्याची उंची घेतलेली आहे आणि आडव्यामध्ये घ्यायचं आहे 2.5 इंच आणि वरच्या साईडलाही बरोबर 2.5 इंच आहे की नाही हे चेक करायचं आहे आणि असा एक बॉक्स तयार करायचा आहे. तर आता यामधून गळ्याला आकार द्यायचा आहे. तर इथं मी पंचकोनी गळ्याला आकार देणार आहे. तर अशा पद्धतीने गळ्याला आकार द्यायचा आहे. वरच्या साईडने थोडंसं आतमध्ये यायचं आहे, पुन्हा खाली आल्यानंतर थोडंसं बाहेर जायचं आहे, पुन्हा आणि आतल्या बाजूला असा आकार द्यायचा आहे. बघा, माप टाकते वेळेस गळ्याला आकार जर व्यवस्थित आला तरच डिझाईन छान अशी होणार आहे. तर इथे मी गळा कट करून घेत आहे. तर एकदम सोपी पद्धत आहे पंचकोनी गळ्याची कटिंग आणि स्टिचिंग करण्याची. तर हा कॅनव्हास पेपर आहे. तर यावर अगोदर आता गळा जशास तसा आखून घ्यायचा आहे. बघा, कॅनव्हास पेपर खाली ठेवलेला आहे आणि त्यावर हे अस्तर ठेवून गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे. तर गळ्याला आकार हा व्यवस्थित द्यायचा आहे. तर अस्तरचा कपडा हा हलवायचा नाही आणि खालचा कॅनव्हास पेपरही हलू द्यायचा नाही, बरोबर गळा आखून घ्यायचा आहे. तर असा गळा आखून झाल्याच्या नंतर आता बाहेरच्या साईडनी गळ्याला आकार द्यायचा आहे. बघा, तर पंचकोनी गळ्याच्या बाहेरून डिझाईन करायची आहे. तर अशा पद्धतीने गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे. जसा आकार देईल तशी डिझाईन तयार होते. तर मी अशा पद्धतीने बाहेरच्या साईडने गळ्याला आकार देऊन इथं डिझाईन तयार करणार आहे.
तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला ही गळ्याची डिझाईन कशी झाली आहे ते लवकर समजेल. तर अशा पद्धतीने इथं मी बाहेरून गळा आखून घेतलेला आहे. तर या गळ्याला आता आतल्या बाजूने कट करून घ्यायचा आहे. गळा कट करत असताना व्यवस्थित गळा कट करायचा आहे. कॅनव्हास पेपरवर गळा कट करत असताना एकदम बरोबर कट करायचा आहे, लहान मोठा गळा होऊ द्यायचा नाही. कॅनव्हास पेपरवर जर गळा चुकला तर गळ्याची डिझाईन ही बिघडून जाईल, ते व्यवस्थित येणार नाही. तर अशा पद्धतीने कॅनव्हास पेपरवर गळा कट करून घ्यायचा आहे. तर बघा, इथं पेपरवर डिझाईन तयार झालेली आहे ही. तर अशा पद्धतीची ही डिझाईन तयार होणार आहे. तर आता इथं काय करायचं आहे, मेन फॅब्रिकवर गळा कट करायचा आहे. तर मेन फॅब्रिक खाली ठेवायचा आहे आणि त्यावर अस्तर ठेवून गळ्याच्या कडेने बरोबर कट करून घ्यायचा आहे. तर मेन फॅब्रिकवर गळा कट करत असताना अस्तरच्या बरोबर कट करून घ्यायचं नाही, थोडंसं अंतर सोडायचं आहे आणि गळा शिवून झाल्यानंतर पुन्हा कट करायचा आहे. बॅक साईडचा पार्ट शिवत असताना काय करायचं आहे, खालचा कपडा मी उलट बाजूने ठेवला आहे, वरची जी बाजू आहे ती उलट आहे आणि उलट बाजूवरच अस्तर ठेवून गळ्याच्या कडेने बरोबर शिवून घ्यायचं आहे. तर जिथं गळ्याला कोन आलेला आहे त्या ठिकाणी सुई खालीच ठेवायची आहे आणि गळा वळवून शिवून घ्यायचा आहे. असं केल्याने गळ्याला आकार हा व्यवस्थित येईल. तर याला 2-3 ठिकाणी असे कोन आलेले आहेत, तर त्या ठिकाणी सुई खालीच ठेवून मी गळा वळवून शिवून घेतलेला आहे. तर इथं गळा शिवून झालेला आहे. गळ्याच्या कडेचा कपडा हा मधला बरोबर कट करून घ्यायचा आहे. तर अस्तर कट करायचं नाही, तर मेन फॅब्रिकचा कपडा जो उरलेला आहे तोच कट करून साईडला ठेवायचा आहे. तर अशा पद्धतीने इथं मी गळा शिवून घेतलेला आहे. तर या आता बॅक पार्टला कमरपट्टी लावायची आहे. तर याला काय करायचं आहे, पूर्णपणे साईडने अस्तर जोडून घ्यायचं आहे. तर अस्तर जोडत असताना अस्तर व्यवस्थित जोडायचं आहे. तर अशा पद्धतीने मी साईडने अस्तर जोडून घेत आहे. माझ्या गोड ताईंनो, ज्या कोणी ताई Sarika Fashion या चॅनलसाठी नवीन असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Sarika Fashion या चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडलाच घंटीचं बटन आहे त्यालाही क्लिक करा, म्हणजे माझे व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर इथं बघा, मी साईडने अस्तर जोडून घेत आहे. आणि ज्या ताई ब्लाऊज शिवतात आणि त्यांना कस्टमरचे ब्लाऊज शिवायचे आहेत पण अशी डिझाईन शिवता येत नाही, तर त्यांच्यासाठी तर हा खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. तुम्ही व्हिडिओ बघत असताना स्किप करू नका. मी लहान लहान गोष्टीकडे लक्ष देऊन हा व्हिडिओ पूर्णपणे तयार केलेला आहे, जेणेकरून तुम्हालाही या गळ्याची डिझाईन लवकर शिवता येईल. तर हा साडीतला कपडा आहे, जेवढी गळ्याची उंची आहे बघा त्याच्यापेक्षा थोडाच कपडा मी जास्त इथं असं घेतलेला आहे.
साडीतला उरलेला कपडा हा बाही डिझाईनसाठी ठेवलेला आहे. साडीतला कपडा हा सेंटरमधून शिवून घ्यायचा आहे. तर एक मी इथं टीप टाकून घेतलेली आहे सेंटरमधून. असं शिवून झाल्याच्या नंतर इथं काय करायचं आहे, आता उलट बाजूवर, तर ही सव्वाशे बाजू आहे, तर याच्या उलट बाजूवर कॅनव्हास पेपर ठेवायचा आहे. तर कॅनव्हास पेपर सेंटरमध्ये बरोबर ठेवायचा आहे आणि खालच्या साईडला एक टाचणी लावून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने मी इथं टाचणी लावून घेतलेली आहे आणि वरचा गळा बरोबर व्यवस्थित करायचा आहे आणि एकदम गळ्याच्या कडेने शिवून घ्यायचा आहे. शिवत असताना शिवणामध्ये जास्त अंतर धरायचं नाही, तर एकदम कडेने शिवून घ्यायचं आहे. बघा मी किती कडेने शिवून घेतलेलं आहे इथं. तर ही शिलाई शिवल्यानंतर त्या कपड्यावर दिसणार आहे, म्हणून या गळ्याच्या कडेने शिवून घ्यायचं आहे. जिथं गळ्याचा कोन आलेला आहे तिथं सुई खाली ठेवून गळा वळवून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने कॅनव्हास पेपरवर ही साडीतल्या कपड्यापासून डिझाईन तयार करायची आहे. इथंपर्यंत शिवत आल्यानंतर आता पुन्हा गळ्याच्या साईडने शिवून घ्यायचं आहे. गळ्याच्या साईडने शिवत असताना एकदम कडेने शिवायचं आहे. पूर्ण गळ्याच्या बाहेरच्या साईडने बरोबर शिवून घ्यायचं आहे. जसा गळ्याला आकार दिलेला आहे सेम त्याच पद्धतीने इथं शिवून घ्यायचं आहे. तरच पुन्हा साईडचा कपडा कट केल्यानंतर गळ्यालाही आकार बाहेरून व्यवस्थित येईल. तर इथंपर्यंत आल्यावर इथं टाचणी साईडला काढायची आहे आणि पुन्हा गळा शिवून घ्यायचा आहे. तर ही गळा शिवण्याची एकदम सोपी पद्धत आहे. तर कोणालाही जमेल अशी ही गळ्याची डिझाईन एवढ्या सोप्या पद्धतीने तुम्हाला इथं मी याची कटिंग आणि स्टिचिंग दाखवली आहे. तर इथंपर्यंत शिवून झाल्याच्या नंतर आता इथं काय करायचं आहे बघा. तर आतल्या बाजूचा गळ्याचा कपडा हा बरोबर कट करून घ्यायचा आहे. पेपरच्या एकदम कडेने कट करायचा आहे आणि बाहेरून कपडा कट करत असताना थोडंसं अंतर सोडून कपडा कट करायचा आहे. बाहेरच्या साईडनेही जर याच पद्धतीने जर तुम्ही कपडा कट केलात आणि त्या ठिकाणी जर लेस लावलं तर तिथं पुन्हा अंगात ब्लाऊज घातल्यानंतर त्या ठिकाणची शिलाई ही उसवू शकते, म्हणून तसं करायचं नाही साईडने. तर इथं कपडा सोडून मी तुम्हाला शिवून दाखवणार आहे. तर एवढा कपडा सोडून तर याला आता कट द्यायचे आहेत जवळजवळ.
असे कट देऊन गळ्याच्या बाहेरच्या साईडनेही बरोबर शिवून घ्यायचं आहे, म्हणजे अंगात ब्लाऊज घातल्यानंतर तिथं उसवणार नाही, त्या ठिकाणची शिलाईही एकदम परफेक्ट येईल. मैत्रिणींनो, ब्लाऊज शिवत असताना ब्लाऊजला जर फिनिशिंग यायची असेल गळ्याला म्हणा ब्लाऊजला पूर्ण, तर लहान लहान गोष्टीकडे लक्ष देऊन ब्लाऊज शिवून तयार करायचा असतो, तरच ब्लाऊजलाही फिनिशिंग खूप छान येते. तर असं डिझाईन शिवत असतानाही या लहान लहान गोष्टीकडे लक्ष द्यायचं आहे की कसं केल्याने आपली डिझाईन तिथं छान येईल. जर तुम्ही लवकर होईल या हिशोबाने जर बाहेरून कपडा बरोबर कट करून त्या ठिकाणी लेस लावला तर ती चुकीची पद्धत होईल. तर अशा पद्धतीने तुम्ही जर डिझाईन शिवून तयार केला तर तुमची डिझाईन कुठेही चुकणार नाही आणि तुमच्या गळ्याला फिनिशिंग ही खूप छान येईल. तर अशा पद्धतीने बघा, मी इथं जसं डिझाईनला आकार दिलेला आहे सेम त्याच पद्धतीने इथं बाहेरून शिवून घेत आहे. बऱ्याच ताईंना स्वतःचे ब्लाऊज शिवता येतात पण असे डिझाईनचे ब्लाऊज शिवता येत नाही, तर त्यांच्यासाठीही हा खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ बघत असताना स्किप करू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. प्रत्येकालाच वाटतं की आपण ही अशी डिझाईन शिवून तयार करावी, तर त्यांच्यासाठीही मी या व्हिडिओमध्ये लहान लहान गोष्टीकडे लक्ष देऊन हा व्हिडिओ तयार केलेला आहे. व्हिडिओ थोडा मोठा झाला आहे पण खूप महत्त्वाचा आहे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा की कसली भारी डिझाईन झाली आहे ते तुम्हालाही कळेल. तर इथंपर्यंत बाहेरच्या साईडने शिवून झालेला आहे. तर इथं काय करायचं आहे, मेन फॅब्रिक उलट ठेवलेला आहे आणि त्यावर ही कॅनव्हास पेपरची डिझाईन ही उलटच ठेवलेली आहे. बघा, डिझाईन ही सव्वाशे अस्तरवर आहे आणि वरच्या साईडला उलट आहे. तर याच्या सेंटरला मी एक टाचणी लावून घेतलेली आहे आणि गळ्याच्या कडेने जसं आपण गळा शिवून घेतो त्याच पद्धतीने इथं गळा शिवून घ्यायचा आहे. बघा, एकदम कडेने शिलाई द्यायची आहे. तुम्हाला जर असं एका ठिकाणी जर टाचणी लावून जमत नसेल तर तुम्हाला 2-3 ठिकाणी या टाचण्या लावायच्या आहेत. तर अशा पद्धतीने इथं गळा शिवून झालेला आहे. तर गळ्याच्या कडेने कट द्यायचे आहे, जिथं जिथं गळ्याचे कोन आहेत त्या ठिकाणीही बरोबर कट करून घ्यायचं आहे. कट करून घेतल्याने गळ्याला आकार हा व्यवस्थित येईल आणि कट हे जवळजवळ द्यायचे आहेत आणि सावकाश कट करायचा आहे. तुम्ही जर कात्रीने जर फास्टमध्ये कातरला तर गळा कट होण्याची शक्यता असते. तर या गळ्याला आता सव्वाशी करून घ्यायचा आहे.
तर अशा पद्धतीने इथं मी गळा सव्वाशी करून घेत आहे. बघा, असा गळा सरळ झाल्याच्या नंतर गळ्याच्या कडेने आता इथं टीप द्यायची आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला इथपर्यंत समजलंच असेल की कॅनव्हास पेपरवर साडीतल्या कपड्यापासून डिझाईन कशी तयार करायची आहे, हे एकदम मी तुम्हाला सोप्या पद्धतीने दाखवलेलं आहे. तर गळ्याच्या कडेने पूर्ण गळा शिवून घ्यायचा आहे. गळ्याच्या कडेने शिवून झाल्यानंतर पुन्हा तिथून लगेच गळ्याच्या बाहेरच्या साईडनेही शिवून घ्यायचं आहे. बाहेरून शिवत असताना खालचा कपडा हा गोळा होईल याच्याकडेही लक्ष द्यायचं आहे. सारखं सारखं हाताने प्रेस करत हा गळा शिवून घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, ज्या कोणी मैत्रिणी Sarika Fashion या चॅनलसाठी नवीन असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Sarika Fashion या चॅनलला सबस्क्राईब करा. तर गळा बाहेरून इथं शिवून झालेला आहे. बघा किती छान गळ्याला आकारही आलेला आहे आणि गळा एकदम छान शिवून इथं तयार झालेला आहे. तर याच्यावर आता आपल्याला लेस लावून घ्यायचे आहे. तर त्या अगोदर कमरेचे टक्स शिवून घ्यायचे आहेत. बघा किती छान गळ्याला आकार आलेला आहे. तर हा पंचकोनी गळा आहे. तर कमरेचे टक्स इथं शिवून घ्यायचे आहेत. एका साईडचे टक्स असे शिवून झाल्यानंतर दुसऱ्या साईडचे टक्स कसे शिवायचे आहेत बघा. तर दुसऱ्या साईडला टक्स शिवत असताना अगोदरचे टक्स मारलेले हे बरोबर इथं ठेवायचं आहे आणि त्याच मापानुसार दुसराही टक्स शिवून घ्यायचा आहे. तर इथं दोन्हीही टक्स शिवून झालेले आहेत. तर इथं खालच्या साईडनी कमरपट्टी लावायची आहे. तर कमरपट्टी लावत असताना खालून मी अर्धा इंच अंतर हे शिवणामध्ये घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने कमरपट्टी लावायची आहे. तर असं शिवून झाल्यावर यावर एक दाबटीप द्यायची आहे. तर दाबटीप देऊन आतल्या बाजूला एक वेळेस फोल्ड करायचा आहे, पुन्हा आणि एक वेळेस फोल्ड करून पट्टी ही शिवून घ्यायची आहे. तुम्हाला जर हात शिलाई करायची असेल तर 5 नंबरची टीप टाकायची आहे. हा ब्लाऊज नवरीचाच आहे. ज्या 5 साड्या रुखवतावर ठेवतात त्यातली ही एक साडी आहे. तर त्यांनी याची डिझाईन अशी करायला सांगितलेली आहे. तर ही कस्टमरच्या आवडीचीच डिझाईन आहे. त्यांना ही डिझाईन खूप आवडली होती म्हणून त्यांनी अशी डिझाईन शिवायला सांगितली. तर गळ्याच्या कडेने इथं गोल्डन कलरची लेस लावून घेत आहे. लेस लावत असताना जिथं जिथं गळ्याला कोन आलेले आहे त्या ठिकाणी थोडीशी लेस मुडपून घ्यायची आहे. थोडंसं किंचित तिथं लेस आतल्या बाजूला मुडपून घेतल्याने गळ्याला आकार हा व्यवस्थित येतो. तर मी गळ्याच्या कडेने इथं लेस लावून घेत आहे.
बघा, इथंपर्यंत लेस लावून ही झालेली आहे. तर आता बाहेरून लेस लावून घ्यायची आहे. तर बाहेरून मी कशी लेस लावणार आहे बघा, डिझाईनची आहे ही लेस. तर याला असे त्रिकोणी पानं आहेत. तर ही लेस मी बाहेरच्या साईडने लावून घेत आहे. बाहेरच्या साईडने लेस लावत असताना जिथं साडीतला कपड्याची डिझाईन केलेली आहे बरोबर त्याच्यावरच शिवून घ्यायचं आहे. त्याच्या खालच्या साईडने शिलाई जाऊ द्यायची नाही, त्या कपड्यावरच शिलाई येऊ द्यायची आहे, म्हणजे गळ्याला आकार हा व्यवस्थित येतो. बाहेरच्या साईडने डिझाईनला लेस लावत असताना जसा गळ्याला आकार आला आहे तशीच लेस लावायची आहे, तरच गळ्याची फिनिशिंग ही खूप छान येईल. मैत्रिणींनो, माझी डिझाईनचा गळा शिवण्याची पद्धत कशी वाटली ती नक्की सांगा. जसं गळ्याला आकार दिलेला होता तसंच मी आकार दिलेला आहे आणि जिथं थोडासा कोन आलेला आहे त्या ठिकाणी लेस मुडपून घेतलेली आहे बघा. तर तुम्हाला मी बार बार हे सांगत आहे कारण की तुमच्या लक्षात लवकर येईल यासाठी मी तुम्हाला सांगत आहे. ज्या ज्या ताईंनी हा व्हिडिओ बघून अशी डिझाईन तयार केली आहे त्यांनी कमेंट करून नक्की सांगायचं आहे की डिझाईन कशी तयार झाली आहे. बाहेरच्या साईडनी लेस लावून झालेली आहे. तर या लेसवर डबल टीप टाकायची आहे या साईडनी. तर हे खालचे पानं आदर होत आहेत यासाठी मी कडेनी एक टीप दिलेली आहे. तर इथं पंचकोनी गळ्याची डिझाईन तयार झालेली आहे. तर याच्या आता खाली एक पॅच ठेवायचा आहे बघा खालच्या साईडला. मैत्रिणींनो, डिझाईन कशी झाली आहे ते सांगायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हाच व्हिडिओ बघत राहा.